हा, बोला की.
या जोडीचं काय सांगितलं?
ह्या जोडीचं सांगायला नव्वद.
सांगायला नव्वद.
हा.
तिकडल्या कसं इकडे काढायचं नाही ना?
मग कोंडा बी तशी चालता पोपटा का तोंड त्यांची.
आहे. फोन नंबर सांगा.
हा, सांगायला सत्त्याण्णव तीस चौऱ्याऐंशी त्रेपन्न झिरो सहा.
मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायची असेल- दाताला कशी तो?
दाताला दोन दात आदत.
दोन दात आणि आदत.
हा.
मित्रांनो, कॉन्टॅक्ट करून ही खोंड खरेदी करू शकता. कामाला कामाला झोपलेत ना?
हेडलाईन हा, सगळ्या कामाला. हा.
मित्रांनो, कामाची खात्री आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही खोंड खरेदी करा.
हम्म.
अमोल शेठ, काय सांगितलं याचं?
त्यांचं सांगायला पंच्याऐंशी.
फायनल काय होईल?
फायनल देऊ ना पंच्याहत्तर ला.
फोन नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाचशे त्रेसष्ट पाचशे सदुसष्ट झिरो.
हा.
चल रे.
जर तुम्हाला खोंड खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून हे खोंड खरेदी करू शकता.
अ, चला.
तर खोंड आहे, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. दाताला कसे आहेत म्हणले?
हा दात दोन दात आहे.
कामाला झोपलेत का?
हा चालू इथं. घबरे.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे खोंड कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. यांचं काय सांगितलं राहुल शेठ?
त्यांचं सांगाय नव्वद आहेत.
फायनल काय होईल?
फायनल देऊ पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तरला. दाताला कशी आहेत?
आदत आहेत.
आदत आहेत का? फोन नंबर सांगा.
अं, गाडीला ह्याला चाल. अठ्ठ्याऐंशी छप्पन त्र्याऐंशी सहा हजार तीन.
त्याचं काय सांगितलं?
त्याचं पस्तीस हजार.
पस्तीस हजार सांगितलं. यावर बसल्यावर मित्रांनो, कॉन्टॅक्ट करून हे खोंड खरेदी करू शकता.
तेहतीसला द्यायचे शेवट.
आपण आज काष्टी बाजारात आहोत आणि बाजारचे रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होतील. नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश मुंदा. मित्रांनो, आज एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या वारी आपण काष्टी बाजारात आहोत आणि काष्टी बाजारातील जनावरांचे बाजार रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. मित्रांनो, काष्टी बाजारातील बैल बाजारात आता आपण शिरलो आहोत आणि बाजारातील सध्याचे बाजार रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. तर बाजार पाहता अशा प्रकारचा भरलेला आहे. आज बाजारात आहोत. गणेश सर, काय आहे आपल्याकडे?
अरे दोन आहेत, एक आदत पांढरा बच्चा आहे रेतचा.
काय सांगितलं यांचं?
हॅलो, पुढं मी सांगतो ना, ही नका म्हणून, खरंच नका म्हणून. नेमका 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 ठेपा आहे, नेमका ठेपा आहे, नेमका नेमका ठेपा आहे, नेमका वर घ्यावं लागेल.
पाहता मित्रांनो, गणेश सर यांचे ते. ओ मला काय सांगितलं यांचं?
पण त्याचं त्या दुईचं तीस हजार.
दोन्हीचं तीस हजार.
हा, कमी जास्त नाही होत.
यावरात बसल्यावर फक्त पंधरा पंधरा हजारांनी सांगताय.
हा.
पाहताय मित्रांनो, असे कोण तुम्हाला पंधरा पंधरा हजार रुपये सांगतात, पण यावरात बसल्यावर कमी बजेट मध्ये उपलब्ध होते.
हो का, बोला बरं, काय याचं नेमकं? हा, सांगा बरं. तो ठेपा नाही तुम्हाला ठेवायची का?
पाहताय आपण बाजारात आलो होतो आणि बाजारातील आजचे बाजार रेट जाणून घेऊ.
शंभर आणि कमी नाही.
या खोंडाचा रेट जाणून.
काय किंमत सांगितली मालक याची?
चाळीस हजार.
हा, फायनल काय होईल?
चाळीस. फायनल बघू.
नंबर सांगा.
Triple seven four nine five seven five one two.
दाताला कसा आहे?
चौसा.
चौथा आहे का? मित्रांनो, खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिला, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय सांगितलं हो काळ्याचं? वीस हजार सांगितलं का? नमस्कार मामा, वीस हजार सांगितलं, फायनल काय होईल? हा, फोन नंबर सांगा. जर तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. तुम्ही काय आणलं मामा आज सांगितलं यांचं?
त्यांचं पासष्ट हजार.
जोडीचं.
हा.
फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ अकरा पंच्याण्णव दहा.
दाताला कशी आहेत?
दोन दोन दाते.
कामाची गॅरंटी देत आहे?
फुल गॅरंटी कामाची नाही.
जर तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून हे बैल खरेदी करू शकता.
वासराची द्या. तुम्ही म्हणा, तुम्ही टिकल लागतो.
मित्रांनो पाहताय अशा प्रकारे बैल काष्टी बाजारात आलेली आहेत. खरेदी करायची असेल तर रेट जाणून घेऊ. कोणाचा आहे हा? या अलीकडे या ना. पाहताय मित्रांनो हा खोंड.
या की युट्यूब मध्ये बोलायचंय काय? बैल राहतात.
काय किंमत सांगितली याची?
ऐंशी हजार.
हा, दाताला कसा आहे?
ऐंशी हजार. सहा हजार ते.
सहा दात आहे का? फायनल काय होईल?
फायनल साठ हजार रुपये.
मागणी कशी झाली?
पन्नास हजार रुपये.
पन्नास हजाराला मागत आहेत. फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो आठ छप्पन एकतीस एक्क्याऐंशी.
हा हा हा, पलीकडलं कोणाचं आहे?
ठीक आहे, इथं.
जर तुम्हाला अशा पद्धतीचा खोंड खरेदी करायचे असतील, काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
हाय ना.
काय होईल फायनल?
पंच्याहत्तर ला देऊ.
फोन नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव पंचवीस शहात्तर दहा.
हा, जर तुम्हाला बैल खरेदी करायचे असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मित्रांनो काष्टी बाजार पाहताय अशा प्रकारचा भरलेला आहे. काष्टी बाजारात शेतकऱ्यांचे तसेच व्यापाऱ्यांच्या खूप मोठ्या प्रमाणात बैल विक्रीला आलेली इथे. कोणाची ती?
गाडीला ना भरला कुळवाला.
सगळे चांगले आहेत का कामाला?
हा.
काय सांगितलं जोडीचं? काय सांगितलं मामा? जोडीचं काय सांगितलं? दीड लाख रुपये सांगितलं का? बर, दाताला कशी आहेत?
जुळल्या कडे जातो का?
जुळल्यात का? फायनल काय होईल?
बोला तुम्ही.
मागणी कशी झाली?
एक पंचवीस ने मागतात का?
हो, ते जाऊ दे.
पाहताय मित्रांनो, शेतकऱ्यांचे बैल आहेत. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर नंबर देतो, नंबर सांगा.
हे सांग नंबर.
नंबर सांगा, नंबर.
नंबर सांगा ना.
एकोणनव्वद तेहतीस त्र्याऐंशी त्र्याहत्तर.
हा. जस मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल तर शेतकऱ्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
बोला.
काय सांगितले जोडीचं?
जोडी सांगते चाळीस हजार.
चाळीस हजार. व्यवहारात बसल्यावर पंधरा पंधरा हजारांनी होईन का?
होय ना, काय तर मागं पुढं. नाही नाही, इतकं कमी नाही होय.
नाही होय.
नाही होय.
फोन नंबर सांगा मामा, फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार एकोणपन्नास सव्वीस पंच्याहत्तर.
हा. कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
शिंद.
ओके.
चांदा.
जय श्रीराम दाजी.
जय श्रीराम.
आज काय आहे आपल्याकडे?
काय नाही.
आज आपल्याकडे आहे वाकडे तिकडे दोन चार.
हाय होय.
होंडा कुठे गेली गाडी आमची?
पाहताय मित्रांनो, पहिलवानाच्या दावणीला आज माल कमी आहे. पहिलवान, जोडीचं काय सांगितले या?
हा, बोला.
यांची काय साठ हजार.
दोन्हीचं काय ना
जोडी सात हजार सांगता दाजी. फायनल काय होईल?
मग आता ऐंशी नाही सांगितलं आम्ही.
ऐंशी नाही सांगितले.
पन्नास ला देऊन टाकायची डायरेक्ट.
पन्नास ला देताय डायरेक्ट.
हा, डिस्काउंट आहे आता.
मित्रांनो, पहिलवान म्हणतात पन्नास ला देतात.
बरं जाऊ दे, आहे त्यांचं म्हणणं तर द्या.
डिस्काउंट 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 डायरेक्ट डिस्काउंट.
तुम्हाला खरेदी करायचं असेल तर नंबर सांगा दाजी.
पहिला नसच घ्या ना, डिस्काउंट आहे त्यांच्यापाशी.
पन्नास ला.
पहिलवान, नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस चौऱ्याऐंशी त्रेपन्न झिरो सहा. चाळीस ला मिळते का हे?
मित्रांनो, हे पाहताय, पंचवीस पंचवीस हजारात बाजारात बैल आलेत पहिलवानाकडे.
हा, सहा दहा हे चार दातच आहे, दाताव आहे.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
नाही, दातावण्याचं
बघायची का?
बघा का पैसे चल तिथं सांगायला
जर्सीचं काय सांगितलं पहिलवान?
ऐंशी हजार.
पन्नास काय.
अ सांगा राव.
ते बी डिस्काउंट पन्नास मध्ये.
दोन्ही पन्नास मध्ये.
हा.
आज पहिलवानांनी फार बाजार उतरवलाय का हो?
हा.
पहिलवान आज केलंय.
आता सगळ्यांच्या भरत्या झाल्या, आमच्या बी आमचा आर्या झाला.
आमचा तुमचा झालाय.
हा हा मला मिळालं चांग पंच्याण्णव सत्तावीस अकरा छप्पन सतरा.
नंबर सांगा. पाहताय मित्रांनो, पहिलवानांनी डिस्काउंट दिलाय. हे पन्नास हजारात जोड उपलब्ध आहे. हे सुद्धा पन्नास हजारात जोड उपलब्ध आहे.
हा.
आणि गोऱ्याच
गोऱ्याचं काय?
वीस हजाराला देऊन टाकायचं.
वीस हजाराला फक्त.
हा.
मित्रांनो, सेल चालू झालाय पहिलवानांचा. तुम्हाला खरेदी करायची असेल तर
आणि ही पाचवी नेली त्याच्या त्या पडायला फ्री मध्ये.
पाच नेले पाट्याला फ्री मध्ये.
फ्री. हा.
पहिलवान, आज कस काय डिस्काउंट दिलाय?
हा, बोला. हा, डिस्काउंट म्हणजे बाजार साध आहे सगळे.
बाजार उतरायला चालू होतील का आता?
हा, बाजारातच भरते झालं सगळ्यांच्या.
तुला एवढी किंमत किंमत कमी सांगितली म्हणून काय करू नको त्यांना.
असं आहे. मित्रांनो, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
हा.
काय किंमत सांगितली पहिलवान?
पस्तीस हजार.
किती किती?
पस्तीस हजार.
फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट चोवीस पन्नास बारा.
जर तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर शेतकऱ्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. व्हायचं फायनल काय होईल?
त्याचे पंचवीस. अं, देऊ बावीस.
बघा, इकायला आणलाय म्हणून गुदाटतोय त्यो.
बावीस.
काय सांगितलं त्याचं?
पंचवीस.
पंचवीस आहे.
हो.
तो ना माझी किंमत कमी करताय तुम्ही, त्याच्यामुळे त्याला राग येतोय.
बर.
फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन सोळा एकाहत्तर चौऱ्याहत्तर.
हा. मागितला कितीपर्यंत?
त्याला मागतात की अठराला.
अठराला मागतात का?
हो.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचा खोंड आहे. खरेदी करायचा असेल तर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय सांगितलं मामा यांचं?
त्यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
हो.
दाताला कशी आहेत?
दोन दात आदत.
कामाची गॅरंटी देताय?
हा, चालेल सगळं.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे खोंड आहेत. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मामाचा नंबर दिलाय. मामा, याचं काय सांगितलं गावरांचं?
हम्म. त्याचं पंचवीस.
हा, पंचवीस सांगितलं का?
पंचवीस.
हे जोडीचं
त्यांचं सत्तर.
सत्तर सांगितले.
हम्म.
मित्रांनो, मामांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे बैल खरेदी करू शकता. आजचा बाजार रेट जाणून घ्यायचा असेल तर चॅनलचा पूर्ण व्हिडिओ पहा आणि बाजारात रेट जाणून घ्या. पाहताय मित्रांनो, अशा प्रकारे बाजार भरलेला आहे खूप मोठ्या प्रमाणात आणि बाजारचे रेट थोडे पडलेलेच आहेत सध्या. अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. आज शनिवार एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या वारी आपण काष्टी बाजारात आहोत आणि बाजार रेट सध्या जाणून घेऊ. मला काय सांगितलं याचं?
त्याचे सत्तर म्हणतो.
फायनल काय होईल?
फायनल ते पासष्ट.
जोडीचं सांगितलं का एकाचं?
नाही, एकाच एकाच.
एकाचं सत्तर सांगितलं का?
हा.
फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव अकरा एकोणतीस पंच्याहत्तर त्र्याऐंशी.
ओके. जय श्रीराम रणसिंग पैलवान.
जय श्रीराम.
आज किती आहेत आपल्याकडे?
आजच्याला चार होत्या, दोन इकल्या दोन राहिल्या सर.
मित्रांनो, देशी गाय खरेदी करायची असतील तुम्हाला तर पैलवानांकडे उपलब्ध आहे. काय सांगितलं याचं?
ते सांगायला पंचवीस आहेत.
पंचवीस. या वरात बसल्यावर सतरा अठरा हजार पर्यंत.
पण कमी जास्त वीस हजाराला मागतात त्याला सर.
वीस हजार मागतात. हिला
ही सांगा पस्तीस,
सांगायला पस्तीस. मागणी कशी झाली?
बावीस तेवीस.
बावीस तेवीस ला मागतात. फोन नंबर सांगा.
हा, पंच्याण्णव एकसष्ट एक्केचाळीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
मित्रांनो, तुम्हाला देशी गाय खरेदी करायची असेल तर रणसिंग पैलवान यांचा नंबर दिलाय, आपण कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मालक काय सांगितलं?
त्यांना पंच्याऐंशी म्हणले, ती एक्क्याऐंशी मागू राहिली ती.
एक्क्याऐंशी ला मागितले, तुम्ही पंच्याऐंशी म्हणले, कितीच फरक राहिला?
तुमचे चॅनल मार्फत आली ती. हा, चार हजाराचा
चार हजाराचा. करा बरोबर आहे, जाऊ द्या.
मग करावं लागेल काहीतरी.
काय आता व्यवहार करताना आम्ही मध्ये उडी मारला, एकाची बाजू घेऊन जमन का? ते जाऊ द्या, एकाची बाजू घेऊन जमन का आम्हाला पहिलवान?
ते पातळीवाले तसं काही नाही. हो हो हो.
तुम्ही किती म्हणले? एक्क्याऐंशी. ते किती म्हणले?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. करा बरोबर आहे, जाऊ द्या. बरोबर आहे, पाचशे कमी करायला लावतो, मारा थाप जा.
कमी नाही द्यायचं त्यांना आता.
आ
त्यांना सांगितलं फायनल आता बरोबर सांगितलं आकडा एक लाख सांग, एक लाखाचं आलं कुठं कुठं.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील काष्टी बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. मालक कोणत्या गावचे तुम्ही?
आम्ही वाळकीचे.
किती असतात बैल तुमच्याकडे?
राहते त्या आठवड्याला बारा तेरा.
बारा तेरा असतात का?
हा,
तर तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
व- बाजार वाळकीचे आम्ही.
मित्रांनो पाहताय कर्नाटक व्यापारी
ಮಾತಾಡಮಿ ಇಲ್ವಾ ಇಲ್ವಾ ಸುಮ್ಮನೆ ಮಾರ್ಲಿಂದ್ರ ಬಾ.
भाई हम मराठी नहीं आते, कन्नडा कन्नडा में बोलते.
मित्रांनो पाहताय, कर्नाटकचे बेळगाव परिसरातील व्यापारी आहेत, त्यांनी ही देशी गाय खरेदी केली आणि दर आठवड्याला कमीत कमी तीस चाळीस गाय खरेदी करतात हे लोक आणि महाराष्ट्रातून देशी गाय त्यांच्या परिसरात घेऊन जातात आणि तिकडे विक्री तसेच प्रजनन करतात. आणि आपल्याकडील लोकांना देशी गायची किंमत अजून माहीत नाही. कर्नाटक परिसरातील व्यापारी येतात दर आठवड्याला आणि अशा पद्धतीच्या गायी घेऊन जातात. तुम्हालाही खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत अशा पद्धतीच्या गायी. यावर आणा.
गुलबर्गा रे.
गुलबर्गा.
हा रे.
मित्रांनो, हे गुलबर्गा परिसरातील आहेत व्यापारी. तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात या. किती नेत्या दर आठवड्याला?
अं, दहा अकरा गाय.
दहा अकरा गाई. पाहताय मित्रांनो, दर आठवड्याला हे दहा ते अकरा गाई खरेदी करतात आणि महाराष्ट्रातील देशी गाई असे इतर राज्यामध्ये जातात. तसेच आपल्या महाराष्ट्रामध्ये गिर गाई, साहिवाल गाई आपण इतर राज्यातून आणतो, त्याच पद्धतीने हे लोक आपल्याकडील देशी गाई म्हणजेच खिल्लार, गावरान अशा पद्धतीच्या गाई ते त्यांच्या राज्यामध्ये घेऊन जातात आणि त्यांची विक्री तसेच प्रजनन करतात. तुम्हाला अशा गाई खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात येऊ शकता. दर शनिवारी कमीत कमी तीस चाळीस गाई बाजारात उपलब्ध असते. पाहताय मित्रांनो, काष्टी बाजारात अशा प्रकारे बैल विक्रीला आलेले आहेत आणि हे छोटे पैलवानांचे बंधू आहेत, त्यांनी हे बैल विक्री केलेली आहेत. तसेच खरेदी सुद्धा करायची असेल तुम्हाला तर कॉन्टॅक्ट करू शकता. आता किती शिल्लक आहेत मालक?
आठ.
आठ शिल्लक आहे, सहा शिल्लक आहेत का?
हा, सहा.
काय दर आहे आजचा?
ते बरे आहेत बाजार घ्या.
बरे आहेत का?
हा.
मग व्यापाऱ्यांची मजा आहे का?
नाही नाही.
हा, नफा होतो का व्यापाऱ्यांचा?
शेतकऱ्याची नाही बोला नाही शेतकऱ्याचा.
शेतकऱ्यांचा फायदा आहे का?
हा.
नक्की शेतकऱ्यांचा फायदा तरी कशा कशात होतो ते काही कळा नाही.
नक्की
हा, दुधाचे बाजार पडले तरी शेतकऱ्यांचा फायदा,
होतोय.
आता काय झालं,
बैलांचे बाजार वाढले तरी शेतकऱ्यांचा फायदा.
एक लाख रुपयाची काय भेटायला लागली पन्नास पंचावन्न साठ हजार रुपयाला, अजून काय पाहिजे?
पन्नास हजारात दुधाची गाय मिळते.
व्यक्ती घेऊ.
बरोबर आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. ना ना पाहुण्यांनी बैल आणले तुमच्या, काय दराने द्यायचे?
हा हा. सांगायला त्यांची एक चाळीस आहे.
एक चाळीस आहे. फायनल काय होईल?
फायनल एक दहा.
दाताला कशी आहेत?
चार चार.
कामाची गॅरंटी देताय? फोन नंबर सांगा मालक.
हा, पळाव. चार नऊ ते तुमचा नंबर सांग.
शहाण्णव तेवीस बेचाळीस नव्वद तीस.
हा मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचा असेल तर नंबर दिला, कॉन्टॅक्ट करा.